नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Amit Kesarkar, वनरक्षक भरती कोल्हापूर. आता महाराष्ट्रामधून अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी वनरक्षक फिजिकल मारत आहेत. त्याचबरोबर आता महाराष्ट्रामधून टॉपर, आता तुम्ही प्रत्येक जिल्ह्याचा टॉपर बघत आहात, परंतु मी तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रामधून टॉपर आला विद्यार्थी जो आहे रूशिकेश दादा आहे, त्याचा आपण आज इंटरव्ह्यू घेणार आहे. त्याची माहिती तुम्हाला सांगणार आहे, तो कशा पद्धतीने वर्कआउट करत होता, कशा पद्धतीने अभ्यास केलेला आहे, किती वर्ष त्याने स्ट्रगल केलेला आहे, सगळी तुम्हाला माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. दादा, आपण आपला स्कोअर आहे 112 लेखीचा आणि फिजिकल 80.
80.
तुम्हाला काय वाटत होतं की बाबा फिजिकल तुम्ही मारलाय, मारणार आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला काय वाटत होतं? 100
मारत होतं की मी 100% आउट ऑफ मारू शकतो.
मारतो. तुम्हाला वाटत होतं काय बाबा महाराष्ट्रामधून तुम्ही महाराष्ट्रामधून टॉपरच आहे?
एवढं वाटत नव्हतं की टॉपर जाईन म्हणून एवढं, पण नंतर चंद्रपूर हे ते बाकीचा निकाल बघितल्यानंतर वाटलं आता नाही कोण एवढं म्हणजे 100.
हा हा ठीक आहे. मित्रांनो लक्ष द्या, आपल्या महाराष्ट्रामधून अनेक ठिकाणचा जर रिझल्ट बघायला गेला तर ठाणे असेल, नागपूर असेल, याचा पण रिझल्ट बघायला गेला तरी सुद्धा 192 बेरीज गुणाची होणार नाही. आणि हा रिझल्ट जो आहे आता या ठिकाणी वनरक्षक कोल्हापूरसाठी 13 जागा होत्या आणि हा ओपनवरनं फॉर्म पडलेला आहे विद्यार्थी आणि या विद्यार्थ्याची 192 बेरीज झालेली आहे. आणि या ठिकाणी आजच रिझल्ट डिक्लेअर झालेला असं मी सांगतोय, कारण वनरक्षक म्हणून तू भरती झालेला आहे. याच्या अगोदर तू कोणत्या कोणत्या भरती करत होता?
मी याच्या आधी आर्मीचं करत होतो 2017 पासून आर्मीच्या भरती करत होतो.
हा
हेच माझं वस्तू माझे मी जाईल तिथं रनिंग माझं बसायचं.
हा हा
काही ठिकाणी मेडिकल इश्यू यायचा, काही ठिकाणी 2-3 ठिकाणी चेस्ट फेल झालो, एक ठिकाणी मेरिट फेल झालो.
हा हा ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. तुझं स्ट्रगल जे होता ते स्ट्रगलचं फळ तुला मिळालेलं आहे, कारण की अनेक विद्यार्थी नशिबाच्या जोरावर भरती होतात, पण तुझं नशीब नव्हतं, परंतु ज्या तू कष्ट केलाय त्या कष्ट फळ तुला 100% आज मिळालेलं आहे तुला. हा, बरोबर आहे ना? त्याच्यानंतर तुझा तो क्लब आहे, क्लबचं नाव आहे आपल्या
हो, MH 11 sport club Satara.
Satara. आपल्या क्लबमध्ये किती विद्यार्थी प्रॅक्टिस करतात रोज?
रोज आपले आता कमी आहेत मुलं, आता 40 आहेत.
तरी अंदाज किती? 40 विद्यार्थी आहेत. आणि आता वनरक्षक म्हणून आता तुझे किती विद्यार्थी 80 पैकी 80 गुण घेतला किंवा आता मेरिट चंद्रपूरचं मेरिट लागलेलं आहे, असं कुठल्या जिल्ह्यात भरती झालेले विद्यार्थी आहेत का?
आता ठाण्यालाच होते, ठाण्याला आणि कोल्हापूरलाच आमचे विद्यार्थी आहेत सगळे.
ठाणे आणि कोल्हापूरला सगळे विद्यार्थी आहेत.
हो,
लक्ष द्या मित्रांनो, या ठिकाणी ठाणे आणि कोल्हापूरलाच जो महाराष्ट्रामधून टॉपर आहे, महाराष्ट्रामधून टॉपर आहे, ते स्वतः क्लब चालवतो आणि गेल्या 8 ते 7-8 वर्ष झालं त्याचं स्ट्रगल चालू होतं आणि त्याचं कष्टाचं फळ त्याला आज मिळालेलं आहे. घरच्यांना काय सांगितलं 192 पैकी झाल्या, घरचे काय बोलले?
घरचे काय बोलले, खूप भारी म्हणले काय झालं.
हा, घरचे असं बोलले काय की बाबा आपलं पोरगं एवढं कष्ट केलेलं आहे त्याचं फळ तुला आज मिळालेलं आहे?
हो, शंभर टक्के बोलले काय हो.
हा, बोलले मिळालं. ह्याच्यानंतर आता पुढचं काय तुझं टार्गेट असणार आहे की बाबा आपण आपला स्कोअर तर 112 आहे, म्हणजे तुझा अभ्यास तर चांगला आहेच आहे, भविष्य काळात तू PSI साठी ट्राय करणार आहे काय?
हो, करणार.
हा मित्रांनो लक्ष द्या, ह्याच्यानंतर आता फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडरखाली जर तुम्ही गेला तिथं पण एक्झाम असतात त्यांच्या, म्हणजे सेंटर वाईज त्यांच्या एक्झाम असतात, त्या एक्झामची तयारी करणार.
रोज त्यांची एक्झामची तयारी करायची.
पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुझा डेली वर्कआउट काय होता बाबा? आपला ही भरती जी चालू होती, बरोबर आहे, त्या भरतीमध्ये स्थगिती आली, त्याच्यानंतर ही भरती कॅन्सल होईल असं
नाही, स्थगिती आली तरी मी प्रॅक्टिस बंद नव्हतं ठेवलं, चालूच ठेवलेलं. फक्त एक महिनाभर बंद ठेवलेलं इंजुरीमुळे मला मसलची इंजुरी होती बर्थडे त्यामुळे इंजुरी एक महिनाभर बंद होती.
इंजुरी. तू दाखवू शकतो का? इंजुरी दाखवू शकतो का तू? मित्रांनो, लक्ष द्या, आउट ऑफ मारलाय, इंजुरी बघू शकता ही. या ठिकाणी इंजुरी होती तरी सुद्धा त्यानं आउट ऑफ मारलेला आहे. गेले 7 ते 8 वर्ष हा मेहनत करत होता. इंडियन आर्मी असू दे, इंडियन एअरफोर्स असू दे किंवा अनेक पोलीस भरती असू दे, वेगवेगळ्या भरती त्यांनी दिलेल्या होत्या आणि त्याच्या या कमी जागेमध्ये त्यानं खूप कष्ट करून या ठिकाणी ते यश संपादन केलेलं आहे. तुला खूप खूप शुभेच्छा आहेत माझ्याकडून येणाऱ्या भरतीमध्ये. तुझं नाव टॉप लेवल असेल, महाराष्ट्रामधून तर टॉप लेवल आहेच, परंतु कोल्हापूर जिल्ह्याचा जो रिझल्ट आहे ती रिझल्ट बघण्याची काही गरज नाही. 13 जागा आहेत, 13 जागेमधली एक जागा कट करा, 12 जागा शिल्लक आहेत. 12 जागासाठी भरती चालू आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.